नमस्कार, मी ॲडव्होकेट जितेंद्र वसावे. आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी एक्झॅक्ट दहा वाजता ही जी काही नंदुरबार जिल्ह्यातली अक्कलकुवा तालुका ग्रुप ग्रामपंचायत भांगरापाडी अंतर्गत जामली या गावातली जिल्हा परिषद शाळा आहे. या शाळेला एक्झॅक्ट दहा वाजता मी या ठिकाणी भेट दिली असता ही जी शाळा आहे ती पूर्णतः बंद अवस्थेत मला आढळली. या ठिकाणी आपण एक जे काही विदारक परिस्थिती आहे ती बघू शकतो. या ठिकाणी ह्या शाळेचं जे काही एकदम निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलेलं आहे आणि एकदम खराब झालेली भिंत या ठिकाणी आपण बघू शकतो. या शाळेचं जे काही पत्र आहे ते कुठल्या अवस्थेत आहे ते देखील बघू शकतो. ही जी काही शाळा आहे ती एक ते सातपर्यंत असलेली ही शाळा आहे असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं होतं. या ठिकाणी ह्या ज्या शाळेचं एकूण एक पटांगण आहे ते कुठल्या अवस्थेचं झालेलं आहे, काय अवस्था आहे ती देखील बघू शकतो. या ठिकाणी एकूण एक हा जो काही या ठिकाणी झेंडा वंदनासाठी जो काही जी काही व्यवस्था राहायला पाहिजे ती या ठिकाणी कुठली परिस्थिती ते देखील बघू शकतो. आणि या ठिकाणी ही जी काही पत्रे आहे पत्रे देखील आपण या ठिकाणी बघू शकतो. त्या ठिकाणी ह्या शाळेचं जे काही किचन असलं पाहिजे ते त्या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे. परंतु ह्या शाळेची जी एक बिल्डिंग जर आपण प्रत्यक्ष पाहिली तर ती कुठल्या अवस्थेत आहे ते आपण बघू शकतो. या ठिकाणी पत्रे असायला पाहिजे ते देखील नाही. या ठिकाणी पत्र आहे परंतु ती वाकून राहिलेली म्हणजेच खराब झालेली आपल्याला दिसतं. या ठिकाणी ह्या शाळेचं जे काही टॉयलेट आहे ते या ठिकाणी आपण प्रत्यक्ष या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी ही जी काही टॉयलेटची व्यवस्था आहे ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो. हे जे काही भिंत आहे ते तुटलेलं आहे. या ठिकाणी जी काही खराब परिस्थिती आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी आपण टॉयलेट बघणार आहोत. या ठिकाणी ही जी काही टॉयलेटची अवस्था आहे या ठिकाणी काय भरून ठेवलं आहे ते आपण बघू शकतो. या ठिकाणी एकूण एक या ठिकाणी जी काही परिस्थिती होती ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघून आपणा सगळ्यांना लक्षात आलं असेल. या ठिकाणी एकंदरीत परिस्थिती बघता ही जी पूर्ण वस्तुस्थिती आहे ती काय आहे ती मी देखील सांगण्याची काहीच गरज नाही. अशी अवस्था असताना या ठिकाणी जे काही स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, त्या गोष्टी होताना आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. त्याचबरोबर शासनाचं जे काही कर्तव्य आहे, ज्या काही जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद शाळा आहे त्या व्यवस्थित सुधारला पाहिजे, व्यवस्थित बिल्डिंग असली पाहिजे, व्यवस्थित जे काही पटांगण आहे, शौचालय आहे ते देखील व्यवस्थित असलं पाहिजे. अशी तरतूद असताना या ठिकाणी इथल्या परिस्थिती इथली जी काही परिस्थिती आहे, इथल्या विद्यार्थ्यांना कुठल्या कुठल्या कोणकोणत्या गोष्टींची समस्या आहे आणि कोणकोणत्या गोष्टीला सामोरे जावं लागतं आहे ते एकंदरीतच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.